हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत ना? मागच्या ब्लॉगमध्ये आपण थायलंडमधील बँकॉक या शहराला भेट दिली होती आणि आज आपण पोहोचलेलो आहोत फुकेतमध्ये आणि बघणार आहोत फुकेतमधील प्रसिद्ध ठिकाणे. आणि फायनली आता आपण बँकॉक टू फुकेत आपली जर्नी सुरू केलेली आहे आणि बँकॉकवरील सुवर्णभूमी या एअरपोर्टवर पोहोचण्यासाठी आपण ट्रेनने जाणार आहोत. आणि फायनली आता आपण फुकेतमधील आपला फर्स्ट स्पॉट हा टायगर किंगडम या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. फायनली तिकीट काउंटरमधून तिकीट काढून मध्ये एंट्री केली आहे आणि आम्ही पोहोचलो त्याआधीच टायगरला हात लावण्यासाठी या ठिकाणी बरीच लोक वेट करत होते. आणि मी तुम्हाला आता दाखवते की ह्या जाळीमध्ये टायगर ठेवलेले आहेत आणि ह्या ठिकाणी तुम्ही बिग, मीडियम आणि स्मॉल या टायगर्सला हात लावू शकतात. आणि मी पण टायगरला हात लावण्यासाठी खूपच एक्सायटेड होते आणि फायनली आता तर एंट्री केलेली आहे टायगरला हात लावण्यासाठी.
Oh, you look like model. You.
तर घाबरत घाबरत टायगरला हात लावत आणि ह्या टायगर सोबत दोन ते तीन फोटो क्लिक केल्यानंतर आणि ह्या टायगर किंगडमचा चित्तथरारक लाईफ टाईम एक्सपिरियन्स घेतल्यानंतर आपण आता निघालेलो आहोत फुकेतमधील एका दुसऱ्या स्पॉटच्या ठिकाणी ज्याचं नाव आहे वॉट चलांग. तर थायलंडमध्ये वाट या शब्दाचा अर्थ टेम्पल असा होतो. तर ही स्लोपिंग रूफवाली मंदिरं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणि फायनली आता तर आपण एंट्री केलेली आहे या मंदिराच्या मध्ये आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात की गोल्डन गोल्डन तुम्हाला या सर्व मूर्त्या दिसत आहेत. आणि आता ह्या टेम्पलमधून बाहेर आल्यानंतर आता आपण मंदिराच्या आजूबाजूचा सर्व परिसर एक्सप्लोअर करणार आहोत. आणि या मंदिराच्या बाहेर पण एक दोन टेम्पल आम्हाला या ठिकाणी दिसली, तर त्या टेम्पलला व्हिजिट करून या ठिकाणी खूप सारे फोटोज क्लिक करून फायनली आता आम्ही आलेलो आहोत ह्या एका मंदिरात. तर ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे गोल्डन कलरचे स्लीपिंग, सिटिंग आणि स्टँडिंग बुद्धाज. आणि ह्या टेम्पलच्या विंडोमधून हा आउटसाइड सर्व व्ह्यू तुम्ही बघू शकत आहात. खूप सुंदर मंदिरं, हा आउटसाइडचा ग्रीनरीवाला पार्ट, सर्व काही दृश्य खूप सुंदर दिसत होते. वॉट चलॉंग ह्या टेम्पलला भेट दिल्यानंतर आता आपण निघालेलो आहोत फुकेतमधील प्रसिद्ध बिग बुद्धा टेम्पलसाठी. तर बाईक रायडिंगचा एक्सपिरियन्स एन्जॉय करत करत तर आता निघालेलो आहोत बिग बुद्धा टेम्पलसाठी. आणि बिग बुद्धा टेम्पलला जाण्यासाठी रस्त्यात तुम्हाला ह्या अशा डिफरंट डिफरंट एलिफंट सँक्च्युरीज या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आणि तुम्ही या ठिकाणी पण एलिफंटला हात लावू शकतात, त्याच्यासोबत फोटोज क्लिक करू शकतात.
तर रस्त्यातील डिफरंट डिफरंट एलिफंट सँक्च्युरीला भेट देत आता फायनली आपण पो-, येऊन पोहोचलेलो आहोत बिग बुद्धा टेम्पलला. आणि बिग बुद्धा टेम्पलमधून हे संपूर्ण फुकेत सिटीचे दृश्य तुम्ही बघू शकत आहात, खूप सुंदर असे दिसत आहे. आणि आता आपण जाणार आहोत बिग बुद्धा टेम्पलला व्हिजिट देण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात त्या अशा खूप साऱ्या स्टेअर्स चढत चढत आपल्याला पोहोचायचं आहे बिग बुद्धा टेम्पलसाठी. आणि फायनली आता या खूप साऱ्या स्टेअर्स चढून झाल्यानंतर आपण पोहोचलेलो आहोत बिग बुद्धा टेम्पलला. आणि ह्या ठिकाणाहून मी तुम्हाला आता आउटसाइड, अ, सर्व सीन दाखवत आहे. तर ही आलेली आहे आपली गौतम बुद्धांची पांढरी शुभ्र संगमरवरी दगडात कोरलेली मूर्ती. तर तुम्ही याचा व्ह्यू बघू शकत आहात. अगदी बारीक रेखीव, अ, असं नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा प्रकारे फुकेतमधील सर्व ठिकाणं आपली एक्सप्लोअर करून झालेली आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आहे कॅरॉंग बीच आणि कॅरॉंग बीच नंतर आता आपण आलेलो आहोत कटा बीचला. आणि हा आहे फुकेतमधील, अ, कटानॉई बीच. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात, अ, लोक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला करताना दिसत आहेत. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण बीचचा आनंद घेत आहेत. तर फायनली कटानॉई बीचचा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर आता आपण आलेलो आहोत फुकेतमधील सर्वात फेमस बीचच्या ठिकाणी, ज्याचं नाव आहे पटॉंग बीच. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात पटॉंग बीचला डिफरंट डिफरंट ॲक्टिव्हिटीज लोक करताना दिसत आहेत. तर फुकेत नंतर भेटूयात पुढील एका सिंगापूरमधील नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.